आता आता दिवाळी आली आहे आठवड्यावरती, बघा आता रांगोळ्यांचे आपल्याला बाजारात गेलो की शंभर स्टिकर्स मिळतात, सगळे हे मिळतात, पणत्या मिळतात, आता इलेक्ट्रॉनिक पणत्या आलेल्या आहेत. पण भारतीय आपली परंपरा काय आहे ना, तर त्या स्त्रीने आपल्या उंबऱ्यावरती रांगोळी काढलीच पाहिजे.
दादा, याच्यात एक थोडंसं तुम्हाला थांबवतो. मला एक सांगा की हे रांगोळीमध्ये शुभलाभ जमिनीवरती उंबऱ्यावरती काढलेलं ठीक आहे, आता पावलं काढली पावलं काढली जातात, ते असतं चिन्ह काढलं जातं स्वस्तिकाचं, पण त्याच्यामध्ये त्याचबरोबर देवाची नावं पण लोक जमिनीवरती श्री स्वामी समर्थ जमिनीवरती उंबराच्या वरती काढतात, काही जण लक्ष्मीची हे काढतात, तेच योग्य आहे का?
हो, पावलं नाही, उंबरा नाही, कसं आहे की आपण असा उंबरा आहे असं समजू, त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेघा मारल्या जातात, एका ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्वस्तिक काढलं जातं आणि एका साईडला दोन्ही पावलं काढली जातात. मुळात ह्याच्यात आहे. पण जसं आहे की आपण उंबऱ्याच्या मध्ये काही जणांना श्रीराम, श्री स्वामी समर्थ, श्री लक्ष्मी असं मध्ये लिहायची सवय असते, तर ते मध्ये लिहू नका. तुम्हाला बाजूला जर तुम्ही ज जुनं कधी घर बघितलं किंवा काय, आपण एवढे पैसे खर्च करतो, एक पाटा जो येतो त्या पाट्याच्या आकाराचा दगड मिळतो, किंवा तुम्ही गेरुनी छोटंसं चौकोन, तुम्ही उंबऱ्याच्या डाव्या बाजूला, डावी बाजू मुद्दा म्हणून सांगतोय, उजव्या बाजूला नाही, डाव्या बाजूला, तिथं तुम्ही रांगोळी काढू शकता. पण त्याच्यामध्ये कुठले देवाचं नाव किंवा त्याच्यामध्ये मध्ये उंबऱ्याच्या लिहू नये. दुसरी गोष्ट, उंबरा हा कधी बघा हाताने सारवायला लागतो, हे असं म्हणजे अशी असं असं पुसायला लागतं आपण ते, आणि ह्या हाताने पुसायचा. म्हणजे आता हे समजा कापड आहे तर कापडाने पुसलं तर कापडाने नाही चालत. ही ही का पुसायचा, तर जेव्हा तुम्ही ह्या पंजानी जे तळ हाताने पुसलं जाता ना, तर तेव्हा जी शक्ती असते, कारण स्त्री ही एक शक्ती आहे. उमरा नेहमी पुसताना बाहेरनं आत पुसला जातो, आतनं बाहेर पुसला जात नाहीये, कधी लक्षात ठेवा. रांगोळी ही बाहेरनं काढली जाते आतमध्ये, आतनं बाहेर काढली जात नाही. आणि ती जेव्हा जे आहे म्हणजे उत्तम शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्या स्त्रीचा हात जेव्हा त्या उंबऱ्याला लागतो तेव्हा ती कंपन शक्ती जागृत अवस्थेत येते, म्हणून ते करायला लागतं. म्हणजे बा घरामध्ये आपण जे म्हणतो ना की आमच्या घरात नजर लागू नये, हे करू नये, म्हणून मी काय करू, मग अमुक उपाय करू का तमुक उपाय, हे इतके सोपे मिनिटात होणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत रोजच्या, नित्य. ह्या गोष्टींना नित्य म्हटलेलं आहे. नित्य म्हणजे रोज. तर रोज हे करणं पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला पहिल्यांदा स्नान झाल्यावरती ही गोष्ट करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, अगदीच जर अगदी शास्त्रशुद्ध जर करत असेल त्या माता भगिनी, तर हे करताना केस मोकळे सोडायला लागतात.
ह्याच्या शास्त्रीय कारण आहे. जेव्हा तुम्ही केस मोकळे सोडता तेव्हा कुठल्याही, कारण शेवटी स्टोअर असतं ना, त्या उंबऱ्यावरती चांगले आणि वाईट दोन्ही विचार आदल्या दिवशीचे आलेले गेलेले, कोण आलेली माणसं गेलेली माणसं, हे सगळं स्टोअर असतं. मग केस मोकळे असले ना तर ती शक्ती किंवा ते विचार चांगले असो किंवा वाईट असो दोन्ही असतात. तर त्या भगिनीच्या देहामध्ये ते अडकून राहत नाहीत, ते मोकळे होतात, म्हणून केस मोकळे असतात आणि मग नंतर केस बांधले जातात. हे कधीही लक्ष म्हणजे ह्या जर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्यात ना तर तुमच्या लक्षात येईल की आपलं घरामध्ये उत्तम आहे. आणि अजून एक हे सांगतो, म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं, ज्या घरामध्ये जेव्हा आपण तांदूळ शिजवतो त्या तांदूळ शिजवण्याचा जर आपण बघितलं असेल की इंद्रायणी घरात लावला किंवा बासमती लावला तर घरामध्ये छान वास येतो, बासमती तांदूळाचा किंवा इंद्रायणीचा, की तो खावासा वाटतो. तर ज्या घरामध्ये भात शिजवताना जर त्याचा आपोआप वास येत असेल तर त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहत नाही किंवा नसते. हा याच्या पाठीमागे शास्त्र काय आहे जर तुम्ही मला विचारलं ना तर मला माहीत नाही. हे मला माझ्या गुरूंनी सांगितलेलं होतं, मला माहिती आहे की एवढा हा ही असं आहे, हे का आहे हे मी तुम्हाला सांगू शकणार नाही. पण म्हणून मग मी आता वासाचा तांदूळ घेतो आणि म्हणजे त्याचा वास येईल, तर तसं करून नाही चालत, कारण ही चुंबकीय क्रिया आहे. मग तुम्ही साधा बिनवासाचा भात जरी घेतलात, साधा कणी भात घेतलात की त्याला वास नाहीये, पण तो जरी लावलात तरी त्याचा वास येतो. मग तो वास आल्यानंतर तो जर घरात पसरत असेल तर लक्षात घ्या त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी नाही. ही पावती आहे. पण मग ह्याच्यावर लगेच असं नको की आम्ही लावून बघितला, आमच्या घरामध्ये वास नाही आला, आता आम्ही काय करू, म्हणजे हा प्रश्न येऊ शकतो, एखाद्याच्या मनामध्ये पडू शकतो. तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं घाबरून नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं लगेच अनुमान काढायला जाऊ नये. ही एक आपल्या घरात आपण म्हणतो ना की आपण वास्तू आपली कशी छान आहे का किंवा कुठं आहे का, समजा नाही वास आला तर लगेच काय हडबडून जायची काय त्याच्यामध्ये गरज नाहीये. पण आपलं आपण म्हणतो ना की अंगाला हात लावून बघितलं ताप आहे का आणि मग थर्मामीटर लावला, आपलं आपल्याला कळत असतं की अंग गरम होत आहे. तसं ही एक ऊर्जेचा किंवा ह्याचा भाग आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.